एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रालयातील कार्यालयाची अज्ञात महिलेकडून तोडफोड. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची एका अज्ञात महिलेनं तोडफोड केल्याची माहिती समोर आली आहे आणि या घटनेमुळं एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार संबंधित महिला पास न काढता मंत्रालयात शिरली. सचिवांसाठी असलेल्या गेटने महिलेनं मंत्रालयात प्रवेश केला आणि या महिलेनं devendrafadnavis यांच्या कार्यालयाची तोडफोड केली आणि त्यानंतर ही महिला तिथून निघून गेली. आणि या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आणि त्यामुळे आता पोलिसांनी या महिलेचा शोध सुरू केला आहे. पोलीस आयुक्तांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून महिलेचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र या घटनेमुळे मंत्रालयाच्या सुरक्षा व्यवस्थेतील गंभीर त्रुटी समोर आल्या आहेत. ही महिला गुरुवारी रात्री मंत्रालयात शिरली. त्यावेळी मंत्रालयाच्या परिसरात फारसा पोलीस बंदोबस्त नव्हता, त्यामुळे ही महिला कोणाच्याही लक्षात न येता सचिवांच्या गेटने सहजपणे आत शिरली. त्यानंतर ही महिला फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर गेली आणि त्यानंतर त्या ठिकाणी तोडफोड केली. या महिलेनं कार्यालयाबाहेर देवेंद्र फडणवीसांची नेमप्लेट काढून फेकली, त्यानंतर घोषणाबाजी केली. ही महिला नक्की काय म्हणत होती अद्याप समजू शकलेलं नाही. ही महिला कोण आहे, ती विनापास आतमध्ये कशी शिरली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अद्याप मिळालेली नाहीत. मरीन ड्राईव्ह पोलिसांनी सध्या या घटनेचा तपास सुरू केला आहे. त्यामुळे आता तपासातून काय निष्पन्न होणार हे मात्र पाहावं लागेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.